इयत्ता आठवीच्या एन एम एम एस परीक्षेची किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची आपण तयारी करत असाल तर बुद्धिमत्ता या विषयाअंतर्गत येणारा एक अत्यंत महत्त्वाचा भाग तो म्हणजे गणितीय कोडी. गणितीय कोडी म्हणजे याचा अर्थ काही असे प्रश्न की ज्यांची उत्तरं गणिताच्या मदतीने आपण सोडवू शकतो. एकचल समीकरण असेल, द्विचल समीकरण असेल, यांची मदत घेऊन बुद्धिमत्तेतला प्रश्न गणिताच्या मदतीने सोडवणं आणि त्यालाच आपण गणितीय कोडी असं म्हणतो. तर याच्यामध्ये काही वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारलेले असतात. मग ते कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आणि ते कशा पद्धतीने गणिताचा वापर करून सोडवायचे हे आज आपण ह्या भागात शिकणार आहोत. चला जाऊया गणितीय कोडी या बुद्धिमत्तेतल्या एका महत्त्वाच्या भागाकडे. विद्यार्थी मित्रांनो, बावीस डिसेंबर रविवार रोजी आपली परीक्षा आयोजित आहे. आता फक्त आपल्याकडे वीस दिवस अभ्यासासाठी शिल्लक आहेत, म्हणून जास्तीत जास्त सराव करणं, बुद्धिमत्तेचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न, संभाव्य प्रश्न, महत्त्वाचे प्रश्न, सराव प्रश्नपत्रिका सोडवणं अत्यंत गरजेचं आहे. तसंच त्याच्याचबरोबर सॅट पेपरसाठी गणित, सामान्य विज्ञान, इतिहास आणि भूगोल या संपूर्ण विषयांचा अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण बावीस डिसेंबरच्या आत आपले संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण झाला पाहिजे. अभ्यास पूर्ण होऊन जास्तीत जास्त गुण आपल्याला पडले पाहिजेत आणि गुणवत्ता यादीत आपला क्रमांक आला पाहिजे. चला जाऊया आजच्या गणितीय कोडी या भागातील पहिल्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक एक आणि दोन साठीची महत्त्वाची सूचना आहे बघा. कार आणि सायकल यांची एकूण संख्या आठ आहे आणि त्यांच्या चाकांची एकूण संख्या तीस आहे. तर पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. दोन हजार एकवीसला हा प्रश्न महाराष्ट्र परीक्षा परिषदेच्या एन एम एम एस परीक्षेत विचारला गेलेला आहे. प्रश्न नीट लक्षात घ्या. कार आणि सायकल कार आणि सायकल यांची एकूण संख्या आठ आहे, बरोबर, आणि त्यांच्या चाकांची एकूण संख्या तीस आहे. आता बघा, दोन वेगवेगळ्या प्रकारचे वाहनं आपल्यासमोर आहेत. जर आपण विचार केला विद्यार्थी मित्रांनो तर लक्षात घ्या, चाकांची संख्या आपल्याला दिली. कार म्हटली तर कारला चार चाके असतात. किती चाके असतात? चार. आणि सायकल घेतली तर सायकलीला दोन चाकं असतात, बरोबर. कार आणि सायकल दोघं मिळून दोघं मिळून आठ वाहनं आहेत आपल्याकडे, एकूण आठ वाहने आहेत आणि त्यांच्या चाकांची एकूण संख्या आहे तीस, बरोबर. तर ह्या माहितीवर आधारित पहिला प्रश्न आपल्याला विचारला. ओके नसीर शेख, सात आणि एक काय उत्तर येतं ते आपण बघू. ज्याला उत्तर येत असेल, ज्याने प्रश्न सोडवले असतील त्याने कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून उत्तर पाठवू शकता आपण. चला, अनुक्रमे कार आणि सायकलींची संख्या किती आहे? कार आणि सायकलींची संख्या किती आहे म्हणजे कार कारची संख्या किती आणि सायकलींची संख्या किती. पहिल्यांदा कारची संख्या, नंतर सायकलींची संख्या, अशा पद्धतीने चार पर्याय आपल्याला दिले, सहा दोन सात एक पाच तीन चार चार. मग आता बघा, कार आणि सायकल यांच्या चाकांची संख्या तीस आहे, बरोबर. मग सहा आणि दोन जर आपण घेतलं, कार सहा घेतले तर सहा चौक चोवीस चाकं होऊन जातात आणि दोन सायकल घेतल्या तर बेदोने चार, दोघांची बेरीज केली तर अठ्ठावीसच चाकं होतात. बघा किती चाकं होतात, अठ्ठावीस, बरोबर. दुसरा पर्याय घेतला आपण, सात कार घेतले, सात चौक अठ्ठावीस चाकं होतात आणि एक सायकल घेतली तर बे एक बे दोन चाकं होतात, अठ्ठावीस आणि दोन असे एकूण तीस चाकं होतात, बरोबर बघा. आणि सात आणि एक आठ वाहनं बरोबर होतात बघा, सात कार आणि एक सायकल, सात चौक अठ्ठावीस चाकं झाली कारांची आणि बे एक बे दोन चाकं झाली सायकलींची, अठ्ठावीस आणि दोन एकूण तीस चाकं झाली, सात आणि एक एकूण आठ वाहनं झाले. म्हणून ऑप्शन नंबर एक, ऑप्शन नंबर दोन सात कार आणि एक सायकल त्या ठिकाणी असेल. पुढचा प्रश्न, कार आणि सायकल यांच्या गुणाकार, यांच्या संख्यांचा गुणाकार सात एक सात, यांच्या संख्यांचा गुणाकार सात एक सात, सात कार आणि एक सायकल दोघांच्या संख्यांचा गुणाकार केला तर सात एक सात आपल्याला उत्तर मिळणार. अतिशय सोपे प्रश्न बघा, काही घाबरण्याची गरज नाही, सहजपणे आपण गणिताची मदत घेऊन सोडवू शकतो. आता प्रश्न क्रमांक एक तीन, प्रश्न क्रमांक तीन, एक ते सहा अंक पुन्हा पुन्हा क्रमाने लिहिल्यास चौदाव्या क्रमांकावर कोणता अंक येईल? साधं आणि सोपं गणित आहे बघा विद्यार्थी मित्रांनो. याचं उत्तर कसं सांगायचं अत्यंत सोपं आहे. एक ते सहा अंक लिहायचे, पुन्हा एक ते सहा अंक लिहायचे, सहा आणि सहा बारा झाले, बरोबर. त्यानंतर तेराव्या नंबरवर एक येणार आणि चौदाव्या नंबरवर दोन येणार, चौदाव्या नंबरवर दोन येणार, ऑप्शन नंबर एक. आता हे तुम्हाला समजलं नसेल तर आपण मांडून बघूया बघा. एक ते सहा अंक लिहायचे, एक दोन तीन चार पाच सहा, पुन्हा एक दोन तीन चार पाच सहा, पुन्हा एक दोन तीन चार पाच सहा. आता बघा एक हे सहा झाले, सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आणि हा चौदावा अंक.
काय असेल चौदा अंक दोन. साधा आणि सोपं गणित अतिशय सोप्या पद्धतीने आपण सहज तोंडी एका सेकंदात सांगू शकतो. हे सहा पुन्हा सहा, सहा सहा बारा आणि एक तेरा आणि दोन चौदा. चौदाव्या नंबरवर दोन असेल, पंधराव्या नंबरवर तीन असेल, सोळाव्या नंबरवर चार असेल. अशा पद्धतीने एक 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 घर आपण पुढे सरकू शकतो. कळलं विद्यार्थी मित्रांनो? समजलं असेल, स्पष्टीकरण आवडलं असेल तर निश्चितपणे कमेंट करा, लाईक करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि लेक्चर अटेंड करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटचे वीस दिवस बाकी आहेत विद्यार्थी मित्रांनो, सखोल असा अभ्यास करणं अत्यंत गरजेचं आहे. काही शंका असतील, काही अडचणी असतील, गणिताच्या असतील, बुद्धिमत्तेच्या असतील, विज्ञानाच्या असतील, तर आपण या क्रमांकावर आपल्या गणिताच्या किंवा बुद्धिमत्तेच्या प्रश्नाचा क्लिअर असा फोटो पाठवून आपल्या शंका त्या ठिकाणी समजून घेऊ शकतात. Seven six double six nine four nine one double seven ह्या क्रमांकावर आपण संपर्क साधून आपल्या अडीअडचणी काही असतील त्या आपण सोडवून घेऊ शकतो. चला प्रश्न क्रमांक चार बघूया. एका समारंभात सतरा मित्रांनी एकमेकांशी हस्ता हस्तांदोलन केले, तर एकूण किती हस्तांदोलने झाली? बघा विद्यार्थी मित्रांनो, असा प्रश्न अनेक वेळा विचारला गेलेला आहे. प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. एका समारंभात सतरा मित्रांनी एकमेकांशी सेकंड केले, तर एकूण किती सेकंड म्हणजे किती हस्तांदोलने झाली असा प्रश्न आपल्याला विचारला. तर यासाठी काय महत्त्वाचं असतं लक्षात घ्या. बघा, पहिला जो व्यक्ती असतो तो सोळा लोकांशी हस्तांदोलन करतो. दुसरा जो असतो प्रत्येक जण सोळा लोकांशी हस्तांदोलन करतात. प्रत्येक जण सोळा लोकांशी हस्तांदोलन करतो. मग याचं उत्तर काढण्यासाठी काय करावं, काही सूत्र आहे का? तर यासाठी काय करायचं बघा विद्यार्थी मित्रांनो, एकूण व्यक्ती किती आहेत, एकूण किती व्यक्ती आहेत ती संख्या, एकूण सतरा व्यक्ती आहेत, गुणिले त्या एकूण व्यक्तींच्या संख्येमधून एक कमी करायचा म्हणजे किती, सोळा. म्हणजे सतरा गुणिले सोळा आणि या गुणाकाराला दोनने भागायचं. लक्षात येते का बघा, एकूण किती जण आहेत, एकूण किती व्यक्ती आहेत, बरोबर, त्याच्यातून एक कमी करायचा आणि दोन्ही संख्यांचा गुणाकार करून त्याच्या निमपट करायचं. त्याचे किती पट करायचं, निमपट. मग बघा सतराने सोळाचा गुणाकार करून त्याच्या निम्मे करण्यापेक्षा या दोनाने सोळाला भागून घेऊया. बे एक बे, बे आठी सोळा, बे आठी सोळा आणि सोळा आणि सतरा, सतरा आणि आठचा गुणाकार केला, सतरा आठे एकशे छत्तीस हस्तांदोलनं होतील. एकूण किती हस्तांदोलने होतील, एकशे छत्तीस.
एकशे छत्तीस वेळा सेकंड होतील. काही अडचण असेल विचारून घेऊ शकतात. प्रश्न समजला नसेल तर पुन्हा समजून देतो. काही अडचण असेल तर किती एकशे छत्तीस वेळा सेकंड त्या ठिकाणी केलं जाणार. एकशे छत्तीस वेळा हस्तांदोलन केले जाणार. पुन्हा एकदा लक्षात घ्या, साधं आणि सोपं तोंडी उत्तर आहे बघा. किती लोक आहेत एकूण? सतरा. त्याच्यातून एक कमी करा, सोळा. सोळाच्या निम्मे करून घ्या किंवा सतरा आणि सोळाचा गुणाकार करून त्याच्या निम्मे करा, तुम्हाला उत्तर मिळेल. सतरा आणि सोळाचा गुणाकार केला तर दोनशे बहात्तर होतो. दोनशे बहात्तरच्या निम्मे केलं एकशे छत्तीस होतात. प्रश्न समजला असेल, आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, कमेंट करा. आपल्याला उत्तर येत असेल तर कमेंट करत राहा. समजला नसेल, अडचण असेल तर कमेंट करून विचारू शकता. एका फुलांच्या बागेत गुलाबाची जितकी फुलं आहेत त्याच्या दुप्पट फुलं चाफ्याची आहेत, तर एकूण फुले किती? एकूण फुले किती? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न लक्षात घ्या. गुलाबाची जितकी फुलं आहेत त्याच्या दुप्पट फुलं चाफ्याची आहेत. समजा गुलाबाची एक्स फुलं आहेत आणि चाफ्याची त्याच्या दुप्पट म्हणजे दोन एक्स फुलं आहेत. दोघांची मिळून बेरीज येणार तीन एक्स, बरोबर? मग एकूण जी फुलं येणार, एकूण फुलांची जी संख्या येणार ती तीनाच्या पटीत असेल. ओके, तीनाच्या पटीत असेल, तीनाच्या पटीत असेल, बरोबर? प्रश्न समजून घ्या अगोदर, मग मी सांगतो तुम्हाला. बघा, गुलाबाची फुलं एक्स आहेत असं मानू, त्याच्या दुप्पट चाफ्याची फुलं दोन एक्स आहेत असं मानूया. एक्स आणि दोन एक्स दोघांची बेरीज केली तर एकूण फुलांची संख्या तीन एक्स मिळते. तीन एक्स आहेत म्हणजे एकूण फुलांची संख्या तीनाच्या पटीत आहे. मग आपल्याला जे ऑप्शन दिले आहेत त्याच्यातून कोणती संख्या तीनाच्या पटीत आहे ती समजून घेऊया. पस्तीस तीनाच्या पटीत नाही आहे, तेवीस तीनाच्या पटीत नाही आहे, वीस तीनाच्या पटीत नाही आहे, एकमेव अशी संख्या आहे चोवीस, ती तीनाच्या पटीत आहे. म्हणजे याचा अर्थ काय, गुलाबाची आठ फुलं आहेत आणि चाफ्याची सोळा फुलं आहेत. लक्षात घ्या परत एकदा number seven six double six nine four nine one double seven. आपल्या शंका अडीअडचणी आपण याच्यावर विचारू शकता. चौतीस नाही, चौतीसला तीनने शेक शेक चौतीसला तीनने भाग जातो का? आणि चौतीस आपल्याला ऑप्शन दिले नाही आहेत, प्रिंटिंग मिस्टेक झाली असेल तर गोष्ट वेगळी आहे तुझी, पण चोवीस ऑप्शन आहे आपल्याकडे. चार जे ऑप्शन आहेत त्या चारपैकी एकच ऑप्शन असा आहे की ज्याला तीनने पूर्ण भाग जातो आणि तो म्हणजे चोवीस आहे. किती आहे? चोवीस. आणि या चोवीसमधून आठ फुलं गुलाबाची असतील. किती फुलं? आठ फुलं आणि त्याच्या दुप्पट सोळा फुलं चाफ्याची असतील. आठ आणि सोळा दोघांची बेरीज होते चोवीस. एकूण त्या बागेत चोवीस फुलं आहेत असं आपण सांग सांगू शकतो किंवा आपल्याला त्यांनी उत्तर दिले. चला जाऊया प्रश्न क्रमांक सहाकडे. बघा, सहावा प्रश्न, शाळेच्या एका सहलीस प्रत्येक तीस विद्यार्थ्यांच्या गटाबरोबर एक शिक्षक पाठवण्यात आला आहे. एकूण सातशे पंच्याहत्तर व्यक्ती सहलीस गेल्या असल्यास एकूण किती शिक्षक सहभागी झाले आहेत? बघा, प्रश्न आपल्या शाळेशी संबंधित आहे. शाळेच्या एका सहलीस तीस विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक पाठवण्यात आला आहे, बरोबर. एकूण सातशे पंच्याहत्तर म्हणजे विद्यार्थी आणि शिक्षक मिळून एकूण सातशे पंच्याहत्तर लोक सहलीला गेले आहेत. तर त्या सातशे पंच्याहत्तरमध्ये एकूण किती शिक्षक विद्यार्थ्यांसोबत सहलीला गेले आहेत असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. मग काय करूया बघा, तीस विद्यार्थी प्लस एक शिक्षक प्लस एक शिक्षक असा एकूण एकतीस लोकांचा एक गट आहे, बरोबर. मग एकूण सातशे पंच्याहत्तर लोक गेलेले आहेत. या सातशे पंच्याहत्तरला एकतीसने भागूया. येते का लक्षात? बघा, एका सहलीमध्ये तीस विद्यार्थ्यांच्या एका गटामागे एक शिक्षक सहभागी होतो. म्हणजे एका गटात तीस विद्यार्थी एक शिक्षक असे एकतीस लोक आहेत. आणि असे एकतीस एकतीसचे किती गट सातशे पंच्याहत्तर लोकांमध्ये बसतील ते उत्तर आपल्याला शोधायचे आहे. मग एकूण सगळे शिक्षक आणि विद्यार्थी मिळून सातशे पंच्याहत्तर लोक सहलीला गेलेत. एकतीस एक एकतीस, एकतीस दुने बासष्ट, एकतीस दुने बासष्ट, सत्याहत्तरमधून बासष्ट गेले पंधरा उरले, पंधरावर ठेवला पाच, एकशे पंचावन्न झाले. एकतीस पाचचा एकशे पंचावन्न, म्हणजे याचा अर्थ असा पंचवीस गट तयार झाले. एकतीस एकतीसचे किती गट तयार झाले? पंचवीस. प्रत्येक गटामध्ये एक शिक्षक आहे, प्रत्येक गटामध्ये एक शिक्षक आहे, म्हणजे पस पंचवीस गटांमध्ये एकूण पंचवीस शिक्षक विद्यार्थ्यांसोबत सहलीला गेलेले आहेत. किती शिक्षक? पंचवीस शिक्षक एकूण सहलीला गेले आहेत असं आपण सहजपणे त्या ठिकाणी सांगू शकतो. बघा, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सात. एका परीक्षेत बरोबर उत्तरास एक गुण मिळतो व चुकीच्या उत्तरास एक तृतीयांश गुण वजा केला जातो. वन थर्ड, एक तृतीयांश म्हणजे काय? वन थर्ड मार्क्स मायनस होतात. अमन या विद्यार्थ्याने जेवढी उत्तरं बरोबर लिहिली त्याच्या तिप्पट उत्तरं चुकीची लिहिली, तर त्याने एकूण शंभरपैकी फक्त शहाण्णव प्रश्न सोडवले, तर त्याला एकूण किती गुण मिळाले? बघा प्रश्न लक्षात घ्या, सेमीचे विद्यार्थी असतील ज्यांना मराठी समजत नसेल त्यांच्यासाठी सांगतो. एक राईट आन्सरला एक मार्क असतो, एक रॉंग आन्सरला वन थर्ड मार्क्स मायनस होतात. अमनने जितकी राईट क्वेश्चन सॉल्व केली त्याच्या थ्राईस प्रश्न त्याने रॉंग केले. Out of hundred ninety six प्रश्न त्याने टोटल सॉल्व केले, तर त्याला एकूण किती मार्क्स, टोटल किती मार्क्स त्याला त्या ठिकाणी कव्हर केले असा प्रश्न आपल्याला विचारला आहे. तर गणिती कोडी असल्या कारणाने अंकगणिताची मदत घेऊन म्हणजेच बीजगणिताची मदत घेऊन आपण प्रश्न सोडवू शकतो. समजा बरोबर त्याने एक्स प्रश्न सोडवले, बरोबर सोडवलेले प्रश्न एक्स होते, एकूण शहाण्णव प्रश्न सोडवले, चुकीचे प्रश्न त्याने याचे तिप्पट सोडवले, चुकीचे प्रश्न याच्या तिप्पट म्हणजे तीन एक्स सोडवले, बरोबर. हे बरोबरचे प्रश्न आहेत, तर ते बरोबरचे प्रश्न चुकीचे प्रश्न जे त्याने किती सोडवले, एकूण शहाण्णव प्रश्न सोडवले होते, शहाण्णवमधून एक्स गेले, हे पण चुकीचे प्रश्न आले, हे पण चुकीचे प्रश्न आले. बघा एकूण बरोबर सोडवलेले प्रश्न एक्स ॲझ्युम केला आपण, तर रॉंग प्रश्न त्याने त्याच्या तिप्पट म्हणजे तीन एक्स सोडवले, पण गणितात दिलेल्या माहितीनुसार त्याने एकूण सोडवलेले प्रश्न शहाण्णव आहेत, मग त्याच्यातून त्याने एक्स प्रश्न बरोबर सोडवले, बरोबर, म्हणजे चुकीचे प्रश्न किती आले, नाईन्टी सिक्स मायनस एक्स, म्हणजे याचा अर्थ असा नाईन्टी सिक्स मायनस एक्स बरोबर थ्री एक्स, कारण हे बी चुकीचे प्रश्न आहेत, हे बी चुकीचे प्रश्न आहेत. हा एक्स इकडे आणा, ninety six is equal to three x plus x म्हणजेच चार एक्स बरोबर शहाण्णव, म्हणजेच एक्स बरोबर शहाण्णव भागिले चार म्हणजेच चोवीस प्रश्न त्याने बरोबर सोडवले. राईट ॲन्सर असलेले प्रश्न ट्वेंटी फोर होते, चोवीस प्रश्न त्याने बरोबर सोडवले. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, एकूण शहाण्णव प्रश्न सोडवले, शहाण्णवमधून चोवीस बरोबर सोडवले, तर बहात्तर प्रश्न चुकीचे सोडवले.
बहात्तर प्रश्न चुकीचे सोडवले. येत आहे का लक्षात बघा. परत एकदा गणित नीट बघा. बरोबर सोडवलेल्या प्रश्नांची उत्तरं एक्स मानू, चुकीचे प्रश्न त्याच्या तिप्पट तीन एक्स. परंतु चुकीचे प्रश्न म्हणजेच एकूण प्रश्नांमधून बरोबरचे प्रश्न मायनस केले म्हणजे शहाण्णव वजा एक्स, म्हणजे हे पण चुकीचे प्रश्न आहेत, शहाण्णव वजा एक्स आणि तीन एक्स हे पण चुकीचे प्रश्न आहेत, दोघं सारखे आहेत. हा एक्स याच्यात मिळवला, चार एक्स झाले, चार एक्स बरोबर शहाण्णव आले, एक्सची किंमत चोवीस आली, म्हणजेच बरोबर सोडवलेल्या प्रश्नांची संख्या चोवीस आली, चुकीच्या प्रश्नांची संख्या बहात्तर आली. चोवीस प्रश्नांचे चोवीस गुण झाले, बहात्तरच्या वन थर्ड गुण मायनस होतील, बहात्तरच्या वन थर्ड गुण मायनस होतील म्हणजे पुन्हा चोवीस गुण मायनस होतील. म्हणजे याचा अर्थ असा बरोबरच्या प्रश्नांसाठी मिळालेले चोवीस गुण मायनस चुकीच्या प्रश्नांसाठी मायनस झालेले चोवीस गुण म्हणजे अमनला एकूण परीक्षेत शून्य गुण मिळाले, झिरो गुण त्याला त्या ठिकाणी मिळाले. किती गुण मिळाले? झिरो गुण त्याला त्या ठिकाणी कव्हर झाले. प्र-, परीक्षेत प्रश्न समजला असेल तर कमेंट करा, ओके म्हणा, नसेल समजला तर कमेंट करून सांगा, पुन्हा समजून घेऊ आपण. चला पटापट पटापट कमेंट करायचा. प्रश्न क्रमांक सात, अमनने एकूण शून्य गुण परीक्षेत मिळवले. का शून्य गुण मिळाले लक्षात आलं? कारण त्याने चोवीस प्रश्न बरोबर सोडवले, त्याचे चोवीस गुण मिळाले. बहात्तर प्रश्न चुकीचे सोडवले, बहात्तरच्या वन थर्ड म्हणजे एक तृतीयांश केलं की पुन्हा चोवीस गुण मायनस झाले. मिळालेल्या गुणांमधून चोवीस गुण मायनस केले म्हणजे चोवीस मायनस चोवीस शून्य गुण त्याला त्या ठिकाणी मिळाले. चला प्रश्न क्रमांक बघूया आठ. सकाळी साडेआठ वाजता सुटलेली ताशी साठ किलोमीटर वेगाने धावणारी बस पाचशे चाळीस किलोमीटर अंतरावरील एक्स या ठिकाणी किती वाजेला पोहोचेल? बघा प्रश्न नीट लक्षात घ्या. सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी सुटलेली बस, तिचा स्पीड आहे <clears throat> साठ किलोमीटर पर आवर. एका तासाला साठ किलोमीटर वेगाने धावणारी एक बस पाचशे चाळीस किलोमीटर अंतरावरील एक्स या ठिकाणी जाऊन पोहोचली, तर ती किती वाजता पोहोचेल? तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, साठ किलोमीटर वेग आहे, वेग आहे, अंतर दिलंय पाचशे चाळीस, किती तास लागले ते शोधून काढूया. वेळ बरोबर अंतर भागिले वेग या सूत्राची मदत घेऊ. किती वेळ लागला त्यासाठी अंतर तिने कव्हर केलं पाचशे चाळीस, वेग होता साठ, एक शून्य गेला, एक शून्य गेला, सहा एक सहा, सहा नवे चोपन्न, नऊ तास त्या बसला लागले. मग साडेआठ वाजता म्हणजे आठ वाजून तीस मिनिटांनी सुटलेली बस नऊ तासानंतर एक्स या ठिकाणी पोहोचली. आठ अधिक नऊ, साडेआठ अधिक नऊ म्हणजे तीस जसा तसा नऊ आणि आठ सतरा, सतरा वाजून तीस मिनिटांनी, म्हणजे ज्याचा अर्थ असा संध्याकाळी सतरा वाजून तीस मिनिटं म्हणजेच याच्यातून बारा मायनस केले आपण तर पाच वाजून तीस मिनिटांनी संध्याकाळी ती बस एक्स या ठिकाणी पोहोचली. संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी ती बस एक्स या ठिकाणी जाऊन पोहोचली. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज या छोट्या भागात आपण नवनीत प्रकाशनच्या <clears throat> या पुस्तकामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी सांगतो पुन्हा एकदा, आपण नवीन असाल, नाही समजला, ओके, बघूया परत. पहिल्यांदा लक्षात घ्या आपण काय केलं. बघा, पहिल्यांदा आपण वेळ बरोबर किती वेळ लागला ते शोधून काढूया. वेळ बरोबर <clears throat> एकूण कापलेलं अंतर भागिले बसचा वेग. एकूण अंतर होतं पाचशे चाळीस, वेग होता साठ किलोमीटर, एक एक शून्य गेला, सहा एक सहा, सहा नवे चोपन्न, म्हणजे त्या बसला एकूण नऊ तास लागले प्रवासाला. सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी सुटलेली बस नऊ तासानंतर म्हणजे सतरा वाजून पन तीस मिनिटांनी एक्स या ठिकाणी पोहोचली. आता सतरा वाजून तीस मिनिटं म्हणजे चोवीस तासाच्या गाडीत सतरा वाजून तीस मिनिटं म्हणजे बारा तासाच्या गाडीत सतरा वाजून तीस मिनिटं ह्या वेळेमधून बारा वजा करून घ्यायचा, म्हणजे सतरामधून बारा गेले, पाच उरले, तीस मिनिटं जसेच्या तसे, म्हणजे संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी ती बस एक्स या ठिकाणी पोहोचली. काही अडचण असेल तर पुन्हा विचारू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी सांगू इच्छितो की आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही भेट दिली तर साधारणतः विद्याभारती प्रकाशनच्या पुस्तकामधील गणित, सामान्य विज्ञान आणि बुद्धिमत्ता ह्या तिन्ही विषयांमधील प्रत्येक घटकावर आधारित व्हिडिओ आहेत. तसेच अथर्वश्री म्हणजे सरस्वती प्रकाशनच्या पुस्तकातील गणित, सामान्य विज्ञान आणि बुद्धिमत्ता या तिन्ही विषयांच्या संपूर्ण घटकांवर आधारित व्हिडिओ उपलब्ध आहेत. तसेच मागील आतापर्यंतच्या झालेल्या परीक्षांच्या संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित अपलोड आहेत. तसेच अनेक सराव प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासह सोप्या भाषेत उत्तरासहित उपलब्ध आहेत. आपण चॅनलला भेट द्या, अनेक व्हिडिओ पहा, समजून घ्या आणि जास्तीत जास्त सराव करून जास्तीत जास्त मार्क्स मिळवून गुणवत्ता यादीत येण्याचा प्रयत्न करा. शेवटचे वीस दिवस खूप कसून मेहनत घ्या.
काही अडचण असेल तर आमच्यासारख्या शिक्षकांना शिक्षकांची मदत घ्या, आपल्या वर्ग शिक्षकांची मदत घ्या, आपल्या गणिताच्या शिक्षकांची मदत घेऊन जास्तीत जास्त सराव करा. आज आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटू आपण उद्या संध्याकाळी सात वाजता पुन्हा नवीन एका घटकासह. तोपर्यंत ओके, बाय.